चांगले नटून थटून आले. परत गुळ गोळा केला का तुम्ही? छान दिसतंय, छान दिसतंय.
चला आता लय उशीर झालाय, दर्शन झाले, जायचंय घरी. चला पाहुणे येतील, स्वयंपाक झाला पाहिजे.
तिला ओळखत नाही का? का बाया पोरी का हुशार व्हायच्या?
लय उशीर ग.
काय सांगाय, सगळ्यांच्या वाटा पाहू पाहू जावं लागेल, आले गाडीवर.
हे जे उरकून घे, काय झालं?
आते पाहते ना.
ड्रायव्हर कुठं आहे?
ड्रायव्हर फरार.
नाही नाही
तुम्ही गाडीवाले ना, गाडीवर
नाही कोणाची गाडी येईल.
Mummy smile. तर पोचलो घरी.
प्रसाद दाखव ना असा.
दाखवलंय, तिथंच दाखवलंय.
लय गुळ घेऊन आलेले आहे.
चला आता मटण बनवायचे पटकन. तुम्हाला जायचे काय?
तर
गोरे गोरे झालेत ना, मुंबईला आलेत तर तसे वाटतात ना, म्हणून म्हणलं आम्ही.
फॉरेनर आहे. अ खायचे का पेडा?
गुड्डी.
काय तुम्ही फोन तरी करायचा मला.
भैया तू इथं काय करतोय?
पेडा खायचे का? धर.
धन्यवाद धन्यवाद. फोन सुद्धा नाही केला.
बाबा तुम्ही नाही आले, तुम्ही नाही.
सकाळपासून तिथेच आहे.
पेळ खाते बघ.
मी अमेरिका चाललोय.
काय?
तर मटणाची तयारी चालू झालेली आहे.
हां, तर इथं बनवतात, शिजाय टाकायचे का?
हा.
ताई कुठे?
पाकीला आणायला.
डायरेक्ट पोरांना बसलं फोटोच काढायचे. कशी तरी तरी कशी
येईल ना.
कशी आहे तरी छकुली?
मी नाही पाहिली.
मी नाही पाहिली.
मटण शिजलं का?
तरी बरोबर नाही आली.
खाल्लं का मटण?
खाल्लं खाल्लं.
शिजलं का?
हा, शिजले चांगलं.
तरी येईल का बघ बरं इथं. तरी येईल ना चांगली?
अरे येईल म्हण ना.
तर अशा पद्धतीने यात्रेचं मटण आमचं तयार झालेलं आहे आणि मस्त तरी आलेली आहे.